औरंगजेबाला महान राजा म्हणणाऱ्या समाजवादी पार्टीचे आमदार अबू आझमी यांच्या विरोधात अखेर सरकारने कारवाई केली आहे. अबू आझमी यांच्यावर निलंबनाची कारवाई झालेली आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशन संपेपर्यंत निलंबन करत आहोत, त्यांना विधानभवन परिसरामध्ये येण्यास बंदी असेल, असे चंद्रकांत पाटील म्हणाले. फक्त या अधिवेशनापुरता निलंबन नको, कायमस्वरूपी निलंबन करा, अशी सुधीर मुनगंटीवार यांची मागणी आहे. भाजप नेते सुधीर मुनगंटीवार हे आक्रमक झालेले. फक्त अधिवेशन काळापुरते निलंबन नको, त्यांचे सर्व भत्ते बंद करा, आमदार निधी आणि पगारही बंद करा, औरंगजेबाचे उदात्तीकरण खपवून घेतले जाणार नाही, प्रस्तावात सुधारणा करा, कारवाई अधिक कठोर करा, अशी सुधीर मुनगंटीवार यांनी मागणी केलेली आहे. महाराष्ट्र सरकारमध्ये मंत्री असणारे चंद्रकांत पाटील यांनी विधानसभेच्या सत्रामध्ये अबू आझमी यांना निलंबित करण्यासाठी प्रस्ताव सादर केला. छत्रपती शिवाजी महाराज पूजनीय आहेत, त्यांचा अपमान करणाऱ्याला आम्ही सहजतेने जाऊ देऊ शकत नाही, असं सुधीर मुनगंटीवार यांचं म्हणणं होतं. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार आमदारांना एका सत्रापेक्षा जास्त काळ निलंबित करता येऊ शकत नाही, असं चंद्रकांत पाटील म्हणाले. आमदार म्हणून अबू आझमी यांना निलंबित करता येऊ शकतं का, याचा अभ्यास करण्यासाठी आम्ही समिती स्थापन करू, असं देखील चंद्रकांत पाटील म्हणाले.
India twenty four news express Marathi, आपली बातमी, आपला विश्वास, आपला आवाज.